नमस्कार मित्रांनो, बंधूंनी, भगिनींनो. ताठ मानेने चालणारा माणूस, सरळ मानेने चालणारा माणूस, अगदी उजळ माथ्याने चालणारा माणूस, स्पष्ट वक्ता, सरळ, असं ज्याचं एक छाप होती, आपल्या मगरुरीत जगणारा वागणारा नेता अशी त्याची प्रतिमा होती. ते कोण? अजित पवार. अर्थात हे सगळे गुण त्यांच्यामध्ये होते, परंतु काकांच्या सोबत होते तोपर्यंतच हे त्यांना जमलं. त्या मस्तीत जगणं, त्या मगरुरीत जगणं, सरळ मानेने जगणं, उजळ माथ्याने जगणं आणि ताट मानेने चालणं. काकांची साथ सोडली आणि हे सगळंच बदललं. तोंड लपवून, चेहरा झाकून, वेषांतर करून, आपलं नाव बदलून आणि खाली मान घालून चालायची वेळ त्यांना आलेली आहे, जगायची वेळ त्यांना आलेली आहे. मगरुरी, मस्ती, स्पष्टवक्तेपणा हे सगळे गुण मागे पडले ते आता.